नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 31 जानेवारी 2025 शुक्रवारला पर्व 12वे/2 मधील 15व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा लोखंडी ऑफिस कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. पाचवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता हा गिझरसाठी राहील. आठवा एक विजेता हा टीव्ही कॉर्नरसाठी राहील. <clears throat> नवव्या क्रमांकावर नाईट लॅम्पसाठी दोन ग्राहक विजेते होतील. 10व्या क्रमांकावर स्ट्रेटनर कोम्बोसाठी तीन ग्राहक विजेते होतील. 11व्या क्रमांकावर बाथरूम सेटसाठी 10 ग्राहक विजेते होतील. 12व्या क्रमांकावर क्रॉकरी सेटसाठी 12 ग्राहक विजेते होतील आणि 13व्या क्रमांकावर लोखंडी भट्टा 16 बाय 16 यासाठी 12 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 31 जानेवारी 2025 शुक्रवारला पर्व 12वे/2 मधील 15व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 47 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत गिलबिली येथील एजंट मित्र आपले अमित गेडा यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी.
नंतर
गणपती बाप्पा मोरया. पूर्ण मिक्स. आजचा सर्वात पहिला विजेता हा लोखंडी ऑफिस कपाटसाठी राहील. अशी उचलायची नाही आपल्याला, मिक्स करता करता त्याच्यामधूनच एक काढायची. अरुण देवाळकर, <clears throat> बाळापूर बोपापूर, 42,715 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत लोखंडी ऑफिस कपाटसाठी.
यानंतर दुसरा विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी राहील. ऋतुजा शैलेंद्र देरकर, वेगाव, 40,381 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4 बाय 6 बेडसाठी. यानंतर तिसरा विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. शबीना शेख, चंद्रपूर, 40,630 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. राजू <clears throat> रमेशराव मोरे, मारेगाव, 42,718 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फवारणी पंपासाठी. यानंतर पाचवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. रंजू बोंडे, वांजरी, 41,231 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. यानंतर सहावा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. बलिवान कवडू नेवारे, गिलबिली, 40,585 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. यानंतर सातवा विजेता हा गिझरसाठी राहील. सविता शंकर मसाळकर, भद्रावती, 40,839 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत गिझरसाठी. यानंतर आठवा विजेता हा टीव्ही कॉर्नरसाठी राहील.
रोहन विठ्ठल वासेकर, दहेगाव घोन्सा, 42,452 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टीव्ही कॉर्नरसाठी. यानंतर नाईट लॅम्पसाठी दोन ग्राहक विजेते होतील. नाईट लॅम्पसाठी पहिले विजेते आहेत उर्मिला मंगेश पारखी, देऊळवाडा, 41,185 ग्राहक क्रमांक आहे. अजून एक. नाईट लॅम्पसाठी दुसरे विजेते आहेत रुपेश महारतळे, मजरा, 40,385 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर स्ट्रेटनर कॉम्बोसाठी तीन ग्राहक विजेते होतील. स्ट्रेटनर कॉम्बोसाठी पहिले विजेते आहेत सुलोचना कुत्तरमारे, राळेगाव, 41,088 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनर कॉम्बोसाठी दुसरे विजेते आहेत विलास गेडाम, केगाव, 40,625 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनर कॉम्बोसाठी तिसरे विजेते आहेत दुष्यंत कवीश्वर हेपट, मारेगाव, 41,400 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर बाथरूम सेटसाठी 10 ग्राहक विजेते होतील. बाथरूम सेटसाठी पहिले विजेते आहेत दुर्गा राजू कोडापे, चिंचमंडळ, 40,501 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी दुसरे विजेते आहेत विवेक सूर, कोथुर्ला, 42,089 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी तिसरे विजेते आहेत कल्पना चिडे, देऊळवाडा, 41,950 ग्राहक क्रमांक आहे.
बाथरूम सेटसाठी चौथे विजेते आहेत पायल गड्डमवार, चंद्रपूर, 40,705 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी पाचवे विजेते आहेत रामाजी सीतारामजी खोके, बोरी सोईट, 40,099 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी सहावे विजेते आहेत बाबाराव येरगुडे, आष्टोना, 40,377 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी सातवे विजेते आहेत पुष्पा गणपत ठाकरे, गिलबिली, 40,640 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी आठवे विजेते आहेत अनुराधा बलकी, लाखापूर, 40,837 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी नवव्या क्रमांकाचे विजेते आहेत शिवम मेश्राम, गिलबिली, 42,614 ग्राहक क्रमांक आहे. बाथरूम सेटसाठी 10व्या क्रमांकाचे विजेते आहेत सुनील केशव महारतळे, नागलोन, भद्रावती, 42,284 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर क्रॉकरी सेटसाठी 12 ग्राहक विजेते होतील. क्रॉकरी सेटसाठी पहिले विजेते आहेत लावण्य पवन मामिडवार, चंद्रपूर बाबूपेठ, 42,524 ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी दुसरे विजेते आहेत प्रदीप विष्णूजी मोरे, मारेगाव, 42,054 ग्राहक क्रमांक आहे.
क्रॉकरी सेटसाठी तिसरे विजेते आहेत नीता विनोद काटकर, मारेगाव, 41,383 ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी चौथे विजेते आहेत जाय धोंडे, चिंचमंडळ, 41,465 ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी पाचवे विजेते आहेत रवी यनगंदीवार, मुकुटबन, 40,955 ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी सहावे विजेते आहेत अब्दुल रहमान मेहबूब, मारेगाव, 41,433 ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी सातवे विजेते आहेत पियुष डंबारे, भांदेवाडा, 42,085 ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी आठवे विजेते आहेत नेहाल सहारे, रंगारीपुरा वणी, 41,154 ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी नवव्या क्रमांकाचे विजेते आहेत युवार्ज अनिल मुडपल्लीवार, हिवरा मजरा, 40,336 ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी 10व्या क्रमांकाचे विजेते आहेत जोया शेख, राजूर, 42,005 ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी 11व्या क्रमांकाचे विजेते आहेत मंगला गेडाम, गिलबिली, 42,510 ग्राहक क्रमांक आहे.
क्रॉकरी सेटसाठी 12व्या क्रमांकाचे विजेते आहेत सिया देठे, बाबापूर, 40,285 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर लोखंडी भट्टा 16 बाय 16 साठी 12 ग्राहक विजेते होतील. लोखंडी भट्टा 16 बाय 16 साठी पहिले विजेते आहेत 40,531 ग्राहक क्रमांक आहे घुग्गुस रोज लीना. लोखंडी भट्टा 16 बाय 16 साठी दुसरे विजेते आहेत अमित चौधरी, कुंभा, 41,733 ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा 16 बाय 16 साठी तिसरे विजेते आहेत छाया दशरथ मंदे, देऊळवाडा, 41,190 ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा 16 बाय 16 साठी चौथे विजेते आहेत सुशीला आत्राम, इंदिरा ग्राम, 41,536 ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा 16 बाय 16 साठी पाचवे विजेते आहेत विकास आगलावे, बोरी सोईट, 40,115 ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा 16 बाय 16 साठी सहावे विजेते आहेत ऋतिक चिंचोलकर, चंद्रपूर, 42,424 ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा 16 बाय 16 साठी सातवे विजेते आहेत साजन भारत तोडासे, चिंचमंडळ, 42,559 ग्राहक क्रमांक आहे.
लोखंडी भट्टा 16 बाय 16 साठी आठवे विजेते आहेत वीणा पेंद्राम, गिलबिली, 42,814 ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा 16 बाय 16 साठी नवव्या क्रमांकाचे विजेते आहेत श्री वसाके, खरवड, 42,408 ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा 16 बाय 16 साठी 10व्या क्रमांकाचे विजेते आहेत मारुती कुर्मी, चंद्रपूर, 40,933 ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा 16 बाय 16 साठी 11व्या क्रमांकाचे विजेते आहेत राज पेंदोर, लाखापूर, 40,834 ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा 16 बाय 16 साठी 12व्या क्रमांकाचे विजेते आहेत निकिता नांदे, बाबापूर, 40,279 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. धन्यवाद. अशा प्रकारे आज दिनांक 31 जानेवारी 2025 शुक्रवारला पर्व 12वे/2 मधील 15व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 47 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा पर्व 12/2 मधील आहे, शुक्रवारचा आहे. बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी.